दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. रत्नागिरी येथील चौतीस वर्षीय पुरुषाला सतत डोकेदुखी व श्वासोच्छवासाचा त्रास गेल्या सहा महिन्यापासून होत होता. तसेच त्यांना नेहमी थकवा जाणवत होता, म्हणून त्यांनी एका खाजगी रुग्णालयात दाखवले. त्यांना दोनशे वीस शंभर M M H G H G इतका उच्च रक्तदाब होता. अशा उच्च रक्तदाबामुळे त्या रुग्णाला सी पी आर हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे पुढील तपासणीसाठी पाठवले. डॉक्टर बाफना यांनी त्या रुग्णाची तपासणी केली असता त्या रुग्णाला उच्च रक्तदाब, वरच्या अंगात बी पी दोनशे वीस एकशे चार एम एम एच जी आणि खालच्या अंगात ऐंशी साठ एम एम एच जी असा निदर्शनास आला आणि खालच्या अंगात अत्यंत कमकुवत पल्सेशन जाणवले. त्याचा टुडे इको केल्यावर इंटरपेट आर्टिक आर्कचे निदान होते, एक जन्मजात स्थिती ज्यामध्ये महाधमनीमध्ये अत्यंत गंभीर स्टेनोसिस म्हणजे ब्लॉक असतो. ही प्रमुख महाधमनी हृदयापासून शरीराच्या सर्व अवयवापर्यंत शुद्ध रक्त पोहोचवते. या रुग्णाला महाधमनीमध्ये ब्लॉक असल्याने त्याचा परिणाम हाताच्या वरच्या भागात हाय बी पी होता आणि शरीराच्या खालच्या अर्ध्या भागात कमी रक्तदाब होता. डॉक्टर अक्षय बाफना, हृदयरोग तज्ज्ञ आणि विभाग प्रमुख यांनी सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूर येथे त्याच्या हार्ट टीमसह कार्डिओप्लास्टी विथ स्टेंटस करण्याचा निर्णय घेतला. चव्वेचाळीस एम एम झेफिर एल स्टेंट सोळा एम एम पेरिफेरल बलूनवरती क्रिम्प केला आणि तो फक्त चार एम एम लहान उजव्या पायाच्या रक्तवाहिनी माध्यमातून महाधमनीमध्ये स्टेंट लावला गेला. रक्तवाहिन्यांच्या लहान आकारामुळे ही शस्त्रक्रिया करताना मोठी जोखीम होती. स्टेंटसह कार्डिओप्लास्टी कोणत्याही टाक्याशिवाय यशस्वीरित्या केली गेली आणि वरच्या आणि खालच्या अंगामधील दाब जवळजवळ समतोल करून बी पी एकशे वीस ऐंशी एम एम एच जीपर्यंत खाली आला. M J P J A Y योजनेअंतर्गत ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. Doctor S More, dean, doctor Mirgunde M S, doctor Akshay Bafna, H O D cardiology, doctor Vidur, doctor Ajit Hange, doctor Adib Shaikh, doctor Nikhil Gadde, D M cardio residents doctor B Patil, doctor Mulla, doctor Deore, doctor Spurti Jadhav, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडकर, श्रीकांत पाटील, अमृता रोहम, प्रिया माने, रेखा पाटील, सायली पवार, सानिका पोवार, प्रेरणा गुडुळकर, अवधूत उतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर. काही दिवस अगोदर आमच्याकडे एक एक रत्नागिरीचा एक यंग माणूस म्हणजे सर्वसाधारण वय त्याचं एक एकोणतीस ते तीस वर्षाच्या आसपास असणार आहे आणि त्याला वरच्या भागाच्या बॉडीमध्ये खूप हाय ब्लड प्रेशर असायचं आणि खालच्या भागाचा ब्लड प्रेशर खूप लो राहायचं. म्हणजे थोडक्यात हाताचा जर ब्लड प्रेशर आपण चेक करतो तर ते त्याचा एक सर्वसाधारणपणे दोनशे वीस दोनशे तीस ब्लड प्रेशर असायचं आणि पायातलं जर धमन्यांचं प्रेशर बघायला गेलो तर ते किमान सत्तर ऐंशीच्या दरम्यानच असायचं. ह्याच्यामुळं त्याला खूप त्रास होत होता. त्याला धाप, छातीत दुखणं, व अन डोकं दुखणं, वारंवार झोप मोड होऊन जाणं, थकवा येणं काम करण्यामध्ये, चालताना पायामध्ये गोळे येणं किंवा थकून जाणं आणि बसायला लागायचं, हे सगळे प्रकारचा त्रास त्याला इतकं होत होता की ते तिथले स्थानिकमधले न डॉक्टर मतीन परकार यांना कन्सल्ट केला. डॉक्टर मतीन परकारांनी हा केस माझ्याशी डिस्कस केला आणि आम्ही डिस्कस करून ह्याच्यातलं डायग्नोसिस असं झालं की त्याला एक हृदयामधून जे मुख्य रक्तवाहिनी आहे, जे पूर्ण शरीराला रक्त पुरवठा करतो, ज्याला एओटा असं म्हटलं जातो, त्या एओटामध्ये ही धमनीमध्ये त्याला एक मोठं जन्मजात चेप होता. दुर्भाग्याने ही चेप इतकी टाईट होती की दोन्ही हाताची रक्तवाहिनी वरच्या भागातून, चेपाच्या वरच्या भागातून येत होते, म्हणून त्याचं ब्लड प्रेशर खूप जास्त असायचं आणि तसंच डाव खालच्या भागाचा बॉडीच्या ब्लड प्रेशर लो असायचं, कारण त्याचा ब्लड सप्लायच कमी होत होता त्या चेपामुळं. ह्याला कोआर्क्टेशन ऑफ एओटा असं म्हटलं जातो. हे एक इम्पॉर्टंट कारण असतो कमी वयाच्या तरुणांमध्ये किंवा जन्मजात बाळांमध्ये हे जर हे दिसून होतं ना, ब्लड प्रेशरचा अत्यंत महत्त्वाचं कारण असतो. सो ब्लड प्रेशरचा वन एक अर्ध कारण लहान मुलांमध्ये पण हा कोआर्क्टेशन ऑफ एओटा, ज्याला जन्मजात चेप असं म्हटलं जातो, मुख्य रक्तवाहिनी एओटाला. सो ह्याला आम्ही काय केलं, ह्याला एक होतं की तिथं एक जागा निर्माण करायची आणि तिथं मग आपण स्टेंट ब्लॉकेज तो काढून तिथं स्टेंट एक घेऊन जाऊन ते स्टेंट पूर्णपणे उघडायचं. हा जे प्रोसिजर आहे, हे जे स्टेंटचं साईज आहे हे साधारणपणे अठरा एम एमचा विड्थ असतो. तर हा जे स्टेंट असतो हा अठरा एम एम बाय बेचाळीस रुंदी एम एमचा रुंदीचा हा स्टेंट हे सर्वसाधारण पायाची आणि हाताची जी धमन्या असती ते चार ते पाच एम एमची ही साईज असणारी धमन्यांमधून ही एवढं मोठा स्टेंट घेऊन जाऊन कॅमेराच्या मदतीतून हे तिथं त्या त्या चेपेच्या ठिकाणी ब्लॉकेज काढलेल्या ठिकाणीमध्ये तिथं हे स्टेंट घेऊन जाऊन ते स्टेंटला ओपन करतो, जसं हे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे ओपन केल्यामुळं वरच्या आणि खालच्या ना धमनीमध्ये कनेक्शन होऊन ते चेपचं पूर्णपणे निघून हा ब्लड प्रेशर आणि रक्तपुरवठा जे वरच्या भागाचा होता ते खालच्या भागाला पण तो ना बॉडीच्या ब्लड सप्लाय होण्यामुळं समानता ब्लड प्रेशर येऊन जातो. ह्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे की हृदयवरचा जे लोड आहे तो अनलोड होऊन जातो. हृदय जे हार्ट फेल होण्याची शक्यता असते ते कमी होऊन जातो. सगळ्यात महत्त्वाचं जे ब्लड प्रेशर दोनशे तीस दोनशे चाळीसचा होता वरच्या भागामध्ये ते नॉर्मल होऊन एकशे वीस एकशे तीसवर होऊन गेला आणि तसंच त्याला जे त्रास होत होता ते व्यवस्थितपणे व्यवस्थित झाला हे चालण्याचा. ह्याच्यासाठी माझी पूर्ण टीम, खासकर माझे कॅथलॅबची टीम, ना डॉक्टर ना डॉक्टर्स, माझ्यासोबतचे डी ना आमचे सी पी आरमध्ये काम करणारे कर्मचारी, स्टाफ नर्स, हे सगळे लोकांचा खूप खूप न सहकार्य झाला आणि ह्या सहकार्याच्यामुळं ही केस आम्ही व्यवस्थित पार पाडली. आज पेशंट आमच्याकडून एक महिन्यानंतर फॉलोअपला पण आला आणि ते अतिशय व्यवस्थित करतो, तो सगळे आपले रुटीन कामाला लागू शकतो. आणि आजचा ब्लड प्रेशर त्याला एकशे बावीस बाय ऐंशीचा होता. सो सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये आमचे हे सगळे जे स्टेंट आहे हे पूर्णपणे पूर्ण procedure C P R hospital रुग्णालयामध्ये रा राशन कार्डच्या मदतीतून महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत हे सगळं मोफत झाला. हा स्टेंटचं आम्हाला लवकरच उपलब्ध करून आमचे प्रिय डीन डॉक्टर मोरे सर, तसंच आमचे मेडिकल सुप्रिटेंडंट महत्त्वाचे आमचे मिरगुंडे सर, त्यांनी हे स्टेंट लवकरात लवकर आम्हाला उपलब्ध करून आम्हाला हे जे खूप मदत केलं. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.